कर्जत तालुक्यामधील चिलवाडी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या होलेवाडी येथे पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषदची शाळा असून या ठिकाणी तेहतीस विद्यार्थ्यांचा पट असल्यामुळे दोनच शिक्षक आहेत. यातील एक शिक्षक गेले एक वर्षापासून दीर्घ वैद्यकीय रजेवर गेले असल्याने ते शाळेतच येत नाहीत. त्यामुळे एका शिक्षकावर सर्व शैक्षणिक आणि इतर कामाचा भार पडत असल्यामुळे मुलांचे मोठे नुकसान होत आहे. याविषयी गेल्या अनेक दिवसांपासून ग्रामस्थ या जागेवर शिक्षकांची मागणी करत असताना शिक्षण विभागाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी शाळेला टाळं ठोकले आणि सर्व मुलांबरोबर घेऊन थेट पंचायत समिती गाठली आहे. पंचायत समितीसमोर ठिय्या देत धरणे आंदोलन सुरू केलं. याप्रसंगी शिक्षण विभागामधील अधिकारी इतर कामात व्यस्त असल्याने काही काळ ग्रामस्थांना प्रतिसाद मिळाला नाही. दुपारी विस्तार अधिकारी उज्ज्वला गायकवाड यांनी ग्रामस्थांची भेट घेत चर्चा केली. दिनांक सोळा ऑगस्टपासून पर्यायी शिक्षकांची व्यवस्था केली जाईल असं लेखी आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी हे आंदोलन स्थगित केलं. या दिवसापासून जर शिक्षक मिळाला नाही तर पुन्हा अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा याप्रसंगी देण्यात आला.
मी सोनाली वाघमोडे, ग्रामपंचायत होलेवाडी. वर्षापासून मराठी शाळेला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा होलेवाडी दीर्घकाळ एक शिक्षक आधारे आहेत आणि एकच शिक्षक एक वर्षभर शाळेत आहेत आणि वारंवार आम्हाला अशी आश्वासनं दिली जातात की शिक्षक देऊ देऊ, शिक्षक एक चार दिवसासाठी आठ दिवसासाठी येतात आणि नंतर ते शिक्षक परत जातात. मुलांचं नुकसान चाललेलं आहे. आम्ही मुलांसोबत इथं पंचायत समितीमध्ये सकाळपासून उपस्थित आहे, तरीही समाधानकारक उत्तर आम्हाला इथल्या एकाही अधिकाऱ्याने दिलेलं नाही आणि त्यांच्या या पत्राला अनुसरून आम्ही एक दोन चार दिवसामध्ये हा मोर्चा माघारी घेत आहोत. पण या पत्राला अनुसरून जर शिक्षक दोन चार दिवसामध्ये नाही मिळाला तर नंतर आम्ही शाळेला कुलूप लावून पंचायत समितीमध्ये मोर्चा काढला जाईल.
चिलवडी अंतर्गत होलेवाडी प्राथमिक शाळा शाळेला शिक्षक मिळण्याबाबत आम्ही कर्जतला आंदोलन मुलांसकट घेऊन आलेलो आहे. तरी आम्हाला शिक्षण विभागाकडून अजिबात प्रतिसाद मिळालेला मिळालेला नाही. आम्हाला त्यांनी सोळा ऑगस्ट रोजी शिक्षक देण्याचं सांगितलेलं आहे. सोळा ऑगस्टला जर शिक्षक आम्हाला त्यांनी जर नाही दिला तर आम्ही येत्या सोमवारी तीव्र आंदोलन करणार आहोत आणि आमच्या शाळेला होलेवाडीच्या टाळं ठोकू ठोकून पंचायत समितीला येथे पण आम्ही आंदोलन करणार आहोत.
या आंदोलनामध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शिवाजी पडवळकर, अर्जुन होले, समीर शेख, सोनाली पडवळकर, राजेंद्र होले, हनुमंत फरांडे, विकास फुले, गणेश होले, रहीम शेख, दादा फरांडे, सतीश होले, भाऊसाहेब फरांडे, महेश कुदळे, बंडू कोळेकर, फिरोज शेख, अविनाश होले, सागर वाघमोडे, अर्चना कुदळे, कलाबाई रोडे, सुनील पडवळकर, नीळू कुदळे आदींसह अनेकांनी या आंदोलनामध्ये सहभागी होत प्रशासनाला जाब विचारला. याप्रसंगी माऊली सायकर, जयसिंग थेटे आणि सचिन दरेकर आदी हजर होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.